नमस्कार मंडळी, कसे सगळे बरे आहेत ना? तर आज आहे पनवेलमध्ये बैलगाडा शर्यत. तर आपण बैलगाडा शर्यतला आलेलो आहे. मी पण पहिल्यांदा आलो आहे, माझा मित्र घेऊन आलाय मला. तर ही बघा, हे किती बघा पार्किंग बघा, पार्किंगनी फुल भरलेली आहे. तर आपण आता तिकडे जातोय, तर लवकर या, लवकर चला. तुम्हाला पण काय मजा असते ती दाखवतो. मी पण नवीन आलो आहे मजा घ्यायला, मी पण उत्सुकता आहे एकदम. तर चला लवकर आपण जाऊ बैलगाडा शर्यतला, चला.
तर मित्रांनो, आम्हाला जाता जाता हे छोटे दोन बैल भेटलेले. छान जोडी होती यांची. यांचा पहिला राऊंड पण जिंकला होता. यांची दुसरी जोडी होती बैलाची. हे पण शर्यतीमध्ये आलेले आहे सेकंड राऊंडसाठी.
झालेलं आहे. इथल्या संकेत कटेकर भंगारपाडा, आपण आपल्या बैलाला घेऊन या सन्मानासाठी. आणि आमचे उरणबोडीचे हिंदकेसरी बैलाचे मालक दादा, आपण आपला बैल आणला असेल तर आपण देखील यायचं, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जसं की आमचे भूषण सप्रे साहेब आज बघा.
मंडळी, आपण आलेलो बैलगाडा शर्यतची इथे. तर मानाची पहिली बैलगाडी जोडी जी जिंकलेली आहे, त्या बैलांची नावं आणि ज्या मालकाबरोबर आपण थोडीशी मुलाखत घेणार आहे. तर या इथे ते बैलांची, हे दोन बैल आहेत जी विनर झालेली आहे. बैलाचं नाव काय?
सुलतान संभा संभा
सुलतान. आणि या बैलाचं सांबा. हे विनर झालेले आहेत पहिल्याच ह्याच्यामध्ये, हे मानाच्या ह्याच्यामध्ये. ते बैलांचे मालक आहेत, तर आपण त्याची मुलाखत घेतोय.
मालक.
तर किती वर्षापासून तुम्ही बैलगाडा शर्यत चालवताय?
तिला पहिल्याच माझ्या 15-20 वर्ष माझी बैलगाडी शर्यत चालूच आहे.
15-20 वर्ष हे बैलाची शर्यत चालवत आहे. आतापर्यंत किती आहेत त्याच्यामध्ये ह्यांनी 18 ते 20 वेळा जिंकलेले आहेत. हे दोन बैल आहेत, हे बघा, सांबा आणि सुलतान, हे विनर झालेले आहेत. तुम्हाला कसं वाटतं दोन बैलांना घेऊन?
बैल एकदम स्टॉपमध्ये पळतात, एकदम अजिबात काय धोका देत ना आम्हाला. एकदा लाईनला लावली का सरळ जातात, सरळ दोऱ्यापर्यंत सरळ चालतात, दोन्ही सारखे चालतात, एक सुद्धा कमी नाही.
दोन्ही पण बैल एक नंबर आहेत बोलतात, धावण्यामध्ये पण आणि पळण्यामध्ये पण खूप सारे.
एक
तर कसं वाटलं तुम्हाला आजची शर्यत जिंकून?
हे भारी वाटलं, सर्व पब्लिकलाच भारी वाटलं. मला तर वाटलं भारी, पण इकडचे ओनर
कारण ते खूप आनंदी आहेत की जिंकल्यात आज ते, त्यांना पण बरं वाटलं, सर्व पब्लिकला पण छान वाटलं.
पब्लिकलाही खूप. आणि पहिली जोडी
पहिली जोडीमध्ये जिंकले ते,
आणि सर्व पब्लिक खुश बघत होते.
पब्लिक पण खूप खुश झाले.
हां,
चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब लाईक नक्की करा. तुम्हाला कसं वाटलं की जिंकून बैल जोडी?
आज जी शर्यत झाली ती आज टॉपच शर्यत झालेली आहे. संभा आणि सुलतान एकदम पळालेले आहेत, जामच खूपच आनंद झालेला आहे आम्हाला आज. आज आम्ही पेन मुंगोशीवरून आलेलो, ते नेरे गावात शर्यती आयोजित केलेले आहेत, तरी आज खूपच आनंद आम्हाला झालेला आहे.
पब्लिक आपण
ठीक आहे.
तर मित्रांनो गर्दी खूप झाली आहे, आम्हाला शूट पण करायला भेटत नाही आहे, तरी पण कसं बसं आम्ही शूट करतोय. काही दिसत नाही, ऊन पण खूप आहे. हितेश टोपी घालून आला, म्हणजे टोपी आहे बाय पोल.
चला मयूर शेठ यांच्याकडनं 500 वार्षिक धन्यवाद. बघा त्यांचं सकाळपासून मेन्शन धन्यवाद 12 नावे आणि एकवीराय प्रसन्न सुनील तुकाराम शेठ भूर कुंडेवहाळ फक्त बैलजोडी साईड उजवी 4 गोंडे 5 गोंडे आणि 2 बोकोटे मंजूरला आहेत. सगळ्या लवकरात लवकर जोड द्या. आणि एकवीराय प्रसन्न सुनील तुकाराम शेठ भूर कुंडेवहाळ फक्त बैलजोडी साईड. आता नाव नोंदणी आपण बंद केलेली, प्लीज नावं द्यायला येऊ नका, सहकार्य करा. टायमिंग संपलेला आहे.
तर मित्रांनो बघितलं किती गर्दी आहे इथे, खूप मस्त झाली आहे, खूप मजा येते बैलगाडा शर्यतला, खूप मजा येते.
हे पहा सर्व प्रेक्षकांना
गर्दीच गर्दी आहे पूर्ण.
खाली करा व 300.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं आहे खूप गर्दी आहे. तिथे शूट करायला पण भेटत नव्हतं धड आणि नाहीच भेटत आहे. अजून पण शर्यत चालू आहे, तिथे उभं राहायला पण भेटत नाही. फुल म्हणजे ऊन बघ इथे एकदम, मला माहिती नव्हतं, मी फर्स्ट टाईम आलो आहे, पण ऊन खूप आहे. आता आम्ही परत चाललो आहे तिकडे. हे बघा, हे पाठी बघा, क्राऊड बघा किती आहे, भरपूर क्राऊड आहे, भरपूर म्हणजे भरपूर क्राऊड आहे. तर जेवढी व्हिडिओ शूट करताय तेवढे आम्ही करू आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू बैलगाडा शर्यत कशी असते, काय असते ती. खूप सारी मस्ती पण केली आहे, पण खूप ऊन पण आहे, त्यामुळे आता तर मित्रांनो, फायनली बैलगाडा शर्यत संपलेली आहे. मी पण आता घरी जातो आहे, कारण जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलेलं आहे, कारण मी पण फर्स्ट टाईम आलेलो होतो. गर्दी पण भरपूर होती, पण काय जेवढं शूट करता तेवढं केलं तुम्ही बघा. आणि फेमस जोडी राहुलदादा पाटील यांची आलेली होती, ती पण मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे, तर तुम्ही बघा. आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता मी व्हिडिओ ते स्टॉप करत आहे. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मी नंतर येईल. तर आतासाठी बाय.